तर मंडळी, आज तुम्ही काय खाणार? सुरमई, पापलेट, कोळंबी, खेकडा, बांगडा. आपल्या मराठी कलाकारांचे आवडते ठिकाण म्हणजे हॉटेल गोमंतक. इथे अशोक सराफ, सचिन पिळगावकर, सचिन तेंडुलकर, सोनाली कुलकर्णी असे मोठमोठे कलाकार येऊन जेवून गेलेले आहेत आणि त्याची स्तुती देखील केलेली आहे. तर मंडळी, खास आपल्यासाठी आता हॉटेल गोमंतक आहे आपल्या ठाण्यात खोपट येथे. आपल्या सर्व कलाकारांचे हे आवडते ठिकाण आहे, म्हणजे आपल्यालाही आवडणारच. तर मंडळी, मी आहे तुमची फर्स्ट आणि the crazy foodie Ranjita. चला या माझ्यासोबत.
नमस्कार नमस्कार नमस्कार, एकदम मजेत.
नमस्कार, कशा आहात?
या ना.
या आहेत प्रणालीताई आणि मी गोमंतक बद्दल बरंच ऐकून होते, म्हटलं की आपल्या ठाण्यात लवकरच यावं. तर खोपटला म्हणजे अगदी जवळच, म्हणजे गोमंतकची टेस्ट आता मला पण करायला मिळणार आहे.
बघा, तुमच्यासाठी आम्ही ठाण्यात पण आलोय.
छान, मनसोक्त अगदी सगळ्याच ठाणेकरांना.
Yes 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 yes, सगळ्या ठाणेकरांना.
मला काय हो, मी आल्यानंतर सगळ्या ठाणेकरांना पण कळणार की नाही.
<laughs>
मग ठाणे, मुंबई, नाशिक सगळीकडे येणार मग.
सगळीकडे येणार.
येस.
येस.
अरे वा, किती छान फोन आहे हा. बऱ्याच जुन्या आठवणी जाग्या झाल्या. अरे फोन लागलेला आहे. हॅलो गोमंतक.
हॅलो.
अच्छा, मासे आहेत का?
रोजच असतात.
रोजच असतात. मग आमच्या 4 जणांसाठी जेवण तयार असेल ना, आम्ही लवकरच येतो बघा.
लवकरात लवकर या.
बांगडा, बोंबील, कोळंबी, सुरमई भरलेली पापलेट, केळीच्या पानातला बांगडा, केळीच्या पानातली सुरमई, केळीच्या पानातले पापलेट. मासे छान आहेत ना ताजे?
अरे तुम्ही किचनमध्ये या, मग तुम्हाला एक एक मी मासेची साईज आणि सगळे दाखवते.
मासे तर भरपूरच लावलेले आहेत. हे असे एवढे मासे रोज असतात आपल्याकडे?
रोज असतात. तुम्ही आता संध्याकाळी आलात म्हणून हे, मॉर्निंगला त्याच्यापेक्षा आणखीन क्वांटिटी असते.
अच्छा, मग काय काय आहे माशांमध्ये सांगा ना.
सुरमई आहे, पापलेट आहे, बोंबील आहे, बांगडा आहे, प्रॉन्स आहेत, स्क्वीड्स आहेत, त्याच्यानंतर आपले क्रॅब्स आहेत. आणि आम्ही ही सुरमई अख्खी घेऊन येतो.
अच्छा,
जवळजवळ 10 kgची आपली सुरमई असते, ते आपण इथे कट करतो.
हा हा,
रावस पण आपण जवळजवळ 6.5-7 किलोचा वगैरे अख्खा आणतो आणि बोनलेस वगैरे करतो.
अरे वा, क्या बात आहे. हे बघा, सुरमईचे पीस दाखवते. एकेका पितेची साईज आहे, एवढी मोठी सुरमई.
ही जवळजवळ आपली 250 ग्राम असते, 250 ग्राम आपली ही एक सुरमई असते जी आपण थाळीला देतो.
अच्छा,
हां, थाळीला आपली ही अशी सुरमई असते.
ओके. आणि पापलेट?
पापलेट हे जवळजवळ 200-250 ग्रामचं आपलं पापलेट असतं, त्याच्या खाली नसतं आपलं.
हो हो, पापलेटही मोठे आहेत.
मोठे आहे.
कोळंबी पण बघा किती मोठी मोठी आहे ती.
हो हो,
बांगड्याला छान असे ना काप करून ठेवले आहेत, म्हणजे ते मला वाटतं मसाला छान आतमध्ये मुरायला पाहिजे.
मसाला मुरतो त्याच्यामध्ये, मुरलायला पाहिजे, मुरायला छान असं.
ते चांगलं मुरायला पाहिजे, त्यामुळे त्याला छान असे काप करून ठेवले आहेत. बोंबील आहेत बघा, मस्त मऊ लुसलुशी बोंबील, त्यालाही मसाला लावून ठेवला. म्हणजे मला वाटतं सगळे मासे जे आहेत ते तुम्ही मॅरिनेट करूनच ठेवता.
हो, मॅरिनेट करून ठेवतो. म्हणजे त्याच्यामुळे काय होतं, त्याच्यामध्ये सगळं ते मुरतं. अदरवाईज ते लगेच 5 मिनिटात दिल्यानंतर त्याचा स्वाद नाही येत.
क्या बात आहे. खेकडे तर बघा, खेकड्याची साईज पहा तुम्ही.
हे खेकडे आपण जे काळे खेकडे असतात, म्हणजे आपण चिंबोऱ्या म्हणतो, तेच आपण आणतो.
हा हा, अच्छा, हे बघा.
आणि जनरली फिमेल असतात, म्हणजे ते फिमेल म्हणजे भरलेले आपले असे भरलेले.
हा, अच्छा, फिमेल असले का ते भरलेले असतात. तर मंडळी, आज तुम्ही काय खाणार? सुरमई, पापलेट, कोळंबी, स्क्वीड, खेकडा, बांगडा की लुसलुशीत बोंबील? सांगा लवकर मला कमेंट करून. आणि हे सगळं तुम्हाला खायचं असेल तर तुम्हाला यायचं आहे खोपटच्या गोमंतक मध्ये.
गोमांतकमध्ये.
चला आता आज बघूया आमच्यासाठी कोणता मेनू तयार होतोय तो.
मी आता तुम्हाला शिरवायचं प्रोसेस दाखवते. पहिलं पाणी उकळून घेतलं, हे उकडलेलं पीठ आहे, आता ते त्याच्यात टाकायचं. जेव्हा हे उंडे शिजतात ते वरती येतात, तो वरती गेले की पटकन ते गाळून घ्यायचे. आता हे झालेलं आहे. आता आपण याच्या शिरवाळ्या गाळून घेऊ. आणि शिरवाळ्या ह्या नेहमी गरम गरमच गाळायच्या, नाहीतर मग तुम्हाला त्या व्यवस्थित होत नाही. ह्याच्यासाठी खरा साचा असतो जो गावी वापरला जातो, पण आपण इथे गरम गरम देण्यासाठी चकलीच्या साच्यात करतोय. हे आपले मालवणी नूडल्स आहेत, नूडल्स आणि हेल्दी. ह्याच्याबरोबर रस. मालवणीमध्ये वरचं कोटिंग म्हणजे मसाला हा खूप महत्त्वाचा असतो, जो आपण आता लावून घेणार आहोत. हा व्यवस्थित चोळून घ्यायचा. ह्याच्यामध्ये माझ्या घरचा मसाला आहे हा मालवणी मसाला. ह्याच्यामध्ये कुठलाही कलर आपण यूज केलेला नाही आहे. आपण पापलेटला पण लावून घेऊया आणि सुरमईला पण लावून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये डीप करणार आहोत जो तांदळाचा रवा आहे. जनरली लोक रव्यात करतात, पण आम्ही तांदळाचा रवा काढतो आणि शॅलो फ्राय आपण करतो. पापलेट पण आता तसंच शॅलो फ्राय करणार आहोत. आपले कुठलेही फिश डीप फ्राय होत नाही, सगळे फिश शॅलो फ्रायच करतो आपण, तवा फ्राय. ही स्क्विड्स आहेत, त्याचं तुम्हाला प्रोसेस दाखवते. पहिला हे बॉईल करून घ्यायचे असतात आणि कधी पण बॉईल करताना फास्ट फ्लेमवर करायचं, जेणेकरून ते चिवट होणार नाही. आणि ह्याची आपण स्क्विड चिली करू. ही माझी रेसिपी घरगुती आहे, तुम्ही 10 वर्षांनी आलात तरी ह्याची टेस्ट हीच राहणार. तर आपण वडे भाजून घेऊया. पहिला असे थोडे जाड असे थापून घ्यायचे. गावी हाताने थापतात, आपण इथे मशीनवर करतो. आणि आता हे तेलात मी सोडते. ह्याच्यातलं छानसं तेल गाळून घ्यायचं, तुम्हाला खायला रेडी.
पापलेट फ्राय आलेला आहे, स्क्विड चिली आलेली आहे आणि सुरमई फ्राय आलेली आहे. स्क्विड मी खाल्ले आहेत गोव्याला, म्हणजे ती चव मला दुसरीकडे नाही मिळाली. तर गोमंतकमध्ये मी जेव्हा आले त्या ताईंनी मला सांगितलं की स्क्विड आहे त्यांच्याकडे, तर म्हटलं की ठीक आहे, मग माझ्यासाठी स्क्विड चिली नक्की बनवा. आपले एक एक करून वन बाय वन ऑर्डर येत आहे, पण मला स्क्विड टेस्ट करायची खूप घाई झाली आहे, तर मी पहिला आधी स्क्विड टेस्ट करते. माकळ्या, माकळ्या म्हणतो आपण याला, माकळ्या.
मनापासून सांगते, स्क्वीड खाताना खूप कंटाळा येतो कारण ते खूप चिवट असतात. म्हणजे स्क्वीड चिली खात असताना अजिबात जाणवलं नाही आणि छान स्पायसी आहे थोडंसं, खूप असं चावावर नाही लागत आहे सारखं सारखं. त्यामुळे तुम्ही इथे आलात ना की स्क्वीड नक्की टेस्ट करा, तुम्हाला खूप आवडणार आहे. याच्यावरती लिंबू दिलेला आहे, पण मी लिंबू न पिळताच खाणार आहे कारण की त्याची ओरिजिनल जी टेस्ट आहे ती आपल्याला कळाली पाहिजे. काय आहे टेस्ट. हे जे मसाले आहेत ते बघा आतमध्ये पर्यंत छान मुरले, त्याच्यामध्ये जी चव येते ना ती अप्रतिम येते, अप्रतिम. म्हणजे तुम्हाला जर माहिती असेल मला खूप जास्त आवडल्यावर मी काय बोलते, कमाल, अशी कमाल अशी टेस्ट आहे. सुरमई टेस्ट करते. आ हा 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 बघा कसा कट झालेला आहे सुरमईचं. ऐक काय मासे आहेत. आणि स्पेशल याचे मसाले ते मला इतके आवडले ना. माझी नेक्स्ट ऑर्डर आलेली आहे. पहिले चिकन मसाला घेते थोडासा. आणि तुम्हाला हे बघा उकडा तांदूळ, येवा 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 गोमंतक आपलोच असा. या हा गरम गरम वडा मोठा छान टम्मकन फुगलाय. आणि तुम्हाला तर माहिती आहे मी वडा गरम गरम पाहिल्यावर मला सगळ्यात अगोदर नुसता खायचा असतो थोडासा चवीला. थोडंसं आंबट आणि थोडीशी चव असली पाहिजे, आणखी वड्याचं पीठ हे आंबवलेलं असतं त्याच्यामुळे थोडीशी आंबट अशी चव असते वड्याला. चिकन इतकं छान शिजलंय ना, हे बघा किती सॉफ्ट आहे बघा. म्हणजे सोलकढी आलेली आहे, मी ऑर्डर केलेली. आहा काय चविष्ट आहे सोलकढी. आणि खूप जास्त स्पायसी नाही आहे, खरंच सांगते. हे गोड आहे, हे नंतर खायचंय. मोदक पण आलेला आहे. त्यामुळे आज खूप ऑर्डर नाही केले, लिमिटेड केलेलं आहे आणि मला सगळ्या पदार्थांचा छान व्यवस्थित आस्वाद घ्यायचा आहे. खेकडा माझी वाट पाहतोय. आपल्याला खायचा आहे क्रॅब मसाला. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे खेकडा खाताना दोन हाताची गरजही लागतेच, त्यामुळे ही कमेंट करूच नका की तू दुसरा हात का वापरला. एका हाताने कसं काय खेकडा तोडणार. असा हा हा हा. आता मला कळलं की आपले मराठी कलाकार इथे का येतात जेवायला. अजून एक गोष्ट, खेकडा खात असताना लिपस्टिकचाही विचार नाही करायचा, ती बॅगेमध्ये एक्स्ट्रा ठेवायची. मनसोक्त खेकडा खायचा, लोकांचा विचार करायचा नाही खेकडा आणि नळी खात असताना. थोडासा भात घेते, उकडा राईस आहे. होय होय होय, उकडा तांदूळ आहे. हा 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 हा, ओय होय.
अप्रतिम. तुम्ही जर या जेवणाच्या प्रेमात नाही पडलात ना तर तुम्ही जे बोलाल ते. आणि हा जो उकडा तांदूळ, त्याच्यावर हा जो रस्सा, mind blowing, mind blowing combination. हो हो, हा बघा खेकड्याचं पाणी आहे. हा हा, मी तुम्हाला एक्सप्लेनच नाही करू शकत, इतकी छान टेस्ट आहे. खूप जास्त तिखट नाही आहे, तेलकट नाही आहे. अगदी आपण घरी जसे बनवतो ना जेवण, अगदी तसं घरगुती जेवण आहे बरं का.
कसं वाटलं गोमंतकमध्ये?
कसं वाटलं? दोन्ही हाताने खाते मी.
अरे वा, चांगलं आहे. मग तुमच्याकडे खास मोदक पण ठेवलेत. मला असं, अरे हा, <laughs> तुम्हाला मोदक आवडतात म्हणून स्पेशल केलेत एकदम.
आणलेले आहेत हे बघा. कौतुकास्पद आहे की तुमच्या प्रत्येक पदार्थाला तेवढीच चव आहे.
इव्हन आमची सोलकडीमध्ये आम्ही कलर हा बीटचा पण यूज करत नाही.
अच्छा,
म्हणजे जो आपला आगळचा नॅचरल कलर आहे तोच. मग असं नाही की बीट टाकून आणखीन बीटचा कलर करून त्याचा कलर हे करतो, नाही.
तोच.
नॅचरल ते नॅचरल, म्हणजे त्याच्या अजिबात होत नाही.
काय सांगाल तुम्ही व्ह्युअर्सला आपल्या?
आमच्याकडे तुम्हाला एकदम घरगुती वातावरणामध्ये, घरगुती स्टाईलमध्ये तुम्हाला आमच्याकडे फूड मिळेल. जे तुम्ही सकाळी जेवला तरी आमच्याकडे परत संध्याकाळी येऊ शकाल असं फूड आहे. आमच्याकडे सोडा आणि कलर हा प्रकार अजिबात वापरला जात नाही. म्हणजे
या क्षेत्रामध्ये तुम्ही गेल्या 25 वर्षांपासून आहे, जसं की तुम्ही मला सांगितलं सुरुवातीला.
25 वर्ष आहे. हो, 25 इयर्स आहे. माझे वडा मसाले माझ्या घरचे आहेत, वड्याचं पीठ माझं स्वतःचं घरचं आहे, जे मी प्रमाण माझं स्वतःचं.
मी म्हणजे मला तिखट तर अजिबातच नाही जाणवलं.
नाही, म्हणजे असं नुकतं स्पायसीपणा टाकायचा म्हणून नाही.
म्हणजे हा, आणि ते अशी जळजळ वगैरे, आता म्हणजे हे मी जे क्रॅब मसाला खाते त्यानंतर थोडीशी जळजळ, तो प्रकारच नाही आहे.
नाही, ॲसिडिटी हा होत नाही आमच्याकडे. म्हणजे ते खूप असं आपण कसं खूप जास्त स्पायसी खाल्ल्यावर ॲसिडिटी हा प्रकार होतो, हा आमच्याकडे अजिबात होत नाही.
अच्छा अच्छा, इकडचा प्रॉपर ऍड्रेस सांगा ना.
आपण इथे कलिका टॉवर्स, शॉप नंबर 1 आणि 2, कोलबाड रोड, खोपट, लँडमार्क आहे नियर प्रताप टॉकीज.
अच्छा, ऑर्डर पण घेतात का?
हो, आपल्या इथे ऑनलाईन आहे, झोमॅटो, स्विगीवर पण आता आपण लाईव्ह झालेलो आहोत.
अच्छा, झोमॅटो स्विगीवरती.
स्विगीवर पण लाईव्ह झालेलो आहोत आपण.
आणि ओरिजिनल गोमंतक बरं का, गोमंतक हे एकच आहे, एकमेव आहे ठाण्यामध्ये, बरोबर?
हो
असं वाटतं मी गावी वगैरे जाऊन जेवते. बाहेरचं वातावरण जरी ठाण्यातलं असलं ना तरी आत आल्यावर तुम्हाला मात्र नक्कीच गावचा फील येणार आहे.
हो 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 हो
आणि जेवताना तर अगदी 100% आहे. मागे छान जुनी गाणी चालू आहेत बॅकग्राऊंडला.
हो, बॅकग्राऊंडला.
<laughs> माझं एक अजून कॉम्बिनेशन खूप फेवरेट आहे, हा उकडी भात आणि ह्याच्यात थोडीशी सोलकडी.
<laughs>
आणि तुम्ही बघताय की मी अख्खा खेकडा संपवलेला आहे. माझं गोड अजून बाकी आहे, मी जरा हात धुवून येते. शिरोळ्या खायच्या आहेत. खरं तर हे हातानेच खातात, पण आता माझ्याकडे आहे ना चमचा, मी खाते चमच्याने. कोकणी नूडल्स. चव आहे. मला गावची आठवण आली, तुम्हाला माहितीये. अप्रतिम, अगदी पारंपरिक चव आहे या शिरोळ्यांना. आणि मस्त छान मोठा असा मोदक आहे, तो साच्यातला नाही तर हाताने बनवलेला मोदक आहे. होय होय.
I am sure की मी माझ्या फॅमिलीसोबत इथे मी नक्कीच येणार आहे आणि तुम्ही देखील तुमच्या कुटुंबासोबत इथे नक्कीच या. गोमंतक खोपट येथे ठाण्याला. आणि I am sure की तुमच्यापैकी काही जण मे बी गोमंतकला जेवून देखील गेले असाल, तर मला नक्की कमेंट करून सांगा बरं का की तुम्हाला गोमंतकमधला कोणता पदार्थ हा जास्त आवडलेला आहे. आणि जर तुम्ही ठाण्यात येताय तर ठाणा, खोपट आणि गोमंतक हे लक्षात ठेवा. ठाण्यात आल्यावर तुम्हाला खोपटला यायचं आणि नंतर मग तुम्हाला गोमंतकला यायचंय. गोमंतक हे फक्त ओरिजिनल एकच आहे गोमंतक, त्याच्या पुढे काही नाहीये, मागे काही नाहीये गोमंतक रेस्टॉरंटला. जसं की तुम्हाला माहित आहे की आपल्या आता सध्या ट्रिप चालू आहेत फ्लाय विथ रंजितासोबत. तर ह्या ट्रिप करत असताना मी जेव्हा बाहेर देशात असते तेव्हा मी ही सगळी चव खूप जास्त मिस करत असते आणि आल्यानंतर हा सगळा वचवा एकत्रच काढते आणि असा आडवा हात मग मला मारावा लागतं. काय करणार, मनसोक्त खाऊन घेते आणि मग पुन्हा फिरायचं आहेच की. चला आता संपवते मोदक. ताई, अन्नदाता सुखी भव.
Thank you.
इतकं छान जेवण होतं, खूप आवडलेलं आहे मला आणि I am sure की सगळेजण इथे नक्कीच येणार आहेत. आणि ताई एवढ्या मेहनतीने त्यांनी पुन्हा एक नवी सुरुवात केली आहे आपल्या ठाण्यामध्ये खोपटला गोमंतक. तर तुम्हाला सर्वांना मंडळी नक्कीच यायचं. ताई स्वतः असतात किचनमध्ये देखील, त्या स्वतः असतात. मी आल्यापासून पाहते की त्या कंटिन्यू किचनमध्ये आहेत, त्यांची कामं चालू आहेत. आपल्या ताईंना आपणच पाठिंबा दिला पाहिजे सगळ्यांनी मिळून.
मी काय म्हणते, तुम्ही जिभेचे चोचले पुरवण्यासाठी हैसर येवा आणि पोटभर जेवा.
आणि पोटभर जेवा.